राज्यामध्ये क्षयरोगाचं निर्मूलन करून दोन हजार पंचवीस पर्यंत क्षयमुक्त भारताचं उद्दिष्ट गाठण्यासाठी अठरा वर्षांवरच्या सर्व व्यक्तींना क्षयरोगाची लस देण्यात येईल ची मोहीम राबवण्यात येईल, अशी माहिती सार्वजनिक आरोग्य विभाग मंत्री तानाजी सावंत यांनी आज विधानसभेत दिली. दोन हजार पंचवीस पर्यंत राज्य क्षयमुक्त होऊ शकतं का, तसंच या रोगाचं मूळ कारण शोधण्यासाठी आरोग्य संचालकांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली जाईल, असंही ते म्हणाले. दोन हजार बावीस पासून मुंबईमध्ये क्षयरोगांची संख्या लक्षणीयरित्या कमी झाली आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. राज्यामध्ये अंगणवाड्या उभारणी आणि दुरुस्ती यासाठी राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यासाठी आवश्यक तो प्रस्ताव तयार केला जाईल, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. राज्यातल्या सर्व अंगणवाड्या स्मार्ट करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. वित्त आयोग, जिल्हा परिषद निधी, जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून दुरुस्ती आणि नवीन बांधकामं केली जातील, असंही तटकरे यांनी सांगितलं. राज्यामध्ये घरकुल बांधकामासाठी रेती आणि वाळू उपलब्ध व्हावी यासाठी ग्रामपंचायत स्तरावरती परवाने देण्यासाठी निर्णय घेण्यात येईल, अशी घोषणा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधानसभेत केली. मुंबई शहर आणि उपनगर भागामध्ये महानगरपालिकेच्या प्रकल्पांमुळे बाधित होणाऱ्या लोकांना पर्यायी घरं देण्यासाठी सध्या घरं उपलब्ध नसली तरी म्हाडाच्या माध्यमातून अशा अकरा हजार तीनशे नव्वद घरांचं बांधकाम सुरू आहे, असं प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. आजवर चार हजार आठशे प्रकल्पग्रस्तांना घरं देण्यात आली आहेत. अजून दोन हजार दोनशे घरं द्यायची आहेत आणि ज्यांना घरं देत नाही त्यांना पंचवीस ते चाळीस लाख रुपये दिले जात आहेत. त्यांना अनिवासी प्रकल्पग्रस्तांना दिली जाते तशी रेडी रेकनरनुसार मोबदला देण्याचाही विचार केला जातोय, असंही त्यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज यांची वाघनखं लंडनच्या वस्तू संग्रहालयातून मिळवण्यासाठी सरकारने प्रयत्न केला आहे. जे पुरावे आम्हाला देण्यात आले त्यानुसार ती व्हिक्टोरिया वस्तू संग्रहालयातून मिळवण्याचा प्रयत्न आम्ही केला. ही नखं आणण्यासाठी कोणतंही भाडं दिलं नाही. आतापर्यंत यावरती चौदा लाख रुपयांचा खर्च झालाय. प्रदर्शनासाठी काही खर्च केलाय. तसंच ही वाघनखं शिवाजी महाराजांनी वापरलेलीच आहेत, असं निवेदन सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज सभागृहामध्ये केलं.